Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडकरांना प्रत्यक्षात अनुभवायला मिळणार लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट व भव्य प्रदर्शन. धमाल मस्ती, मनोरंजन, खरेदी आणि खाद्यपदार्थांची मेजवानी एकाच छताखाली. डीजे अम्युजमेंट प्रस्तुत महाराष्ट्रात प्रथमच पिंपरी चिंचवडमध्ये London bridge European street exhibition भरवण्यात आले आहे. दरवर्षी नवनवीन संकल्पना घेऊन येणाऱ्या डीजे अम्युजमेंटने यावर्षी पिंपरीकरांसाठी आता एक नवीन नगरी घेऊन आले आहे, ज्यामध्ये लंडनचा ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे हुबेहूब चित्रांच्या माध्यमातून पाहावयास मिळणार आहे आणि लंडन ब्रिजवरून जाण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. एच ए मैदान, नेहरू नगर, पिंपरी एकेचाळीस दहा अठरा या ठिकाणी शुक्रवार दिनांक सव्वीस बारा दोन हजार पंचवीस पासून दररोज सायंकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत पाहायला मिळणार आहे. ही पर्वणी पिंपरी चिंचवडकरांसाठी आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली. पाहूया सविस्तर.
लंडन ब्रिज युरोपियन स्ट्रीट जे आणलेलं आहे, याची संकल्पना डीजे अम्युजमेंटनी जी साकारली आहे ती खरंच उत्तम आणि चांगल्या पद्धतीची आहे. हे आल्यानंतर ज्यावेळेस प्रेक्षक स्वतः पाहतील, त्याचा अनुभव घेतील, त्यावेळेस त्यांना कळणार आहे. कारण याच्या अगोदर जे कार्यक्रम झालेले आहेत ते शंभर शंभर टक्क्यापेक्षा जास्त यशस्वी झालेले आहेत. लोकांनी त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. लहानापासून थोडा मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला पाहता येईल असं हे हे एक्झिबिशन आहे. या एक्झिबिशनची खासियत म्हणजे असं की इथं आल्यानंतर असं वाटतं आपण बाहेर देशात गेलोय काय, त्याचं फिलिंग आपल्याला येतं येतं. ज्या सर्वसामान्य कुटुंबाला बाहेर देशात जाता येत नाही ते लोक इथं आल्यानंतर त्यांना जी फोटो सेल्फी, फोटोग्राफी जे होतं, व्हिडिओ इंस्टाग्राम त्याच्यावर जे त्यांनी ते व्हायरल करतायत, याच्या माध्यमातून त्यांना खरंच त्याचा आनंद, इतका आनंद मिळतो की त्यांना असं वाटतं की माझी शंभर रुपये एंट्री फी गेलेली, मला काहीच नाही येत. आणि हे शंभर रुपये सुद्धा एक कमी आहे, पण आम्ही यांच्या माध्यमातून ती शंभर रुपये एक नॉर्मली ठेवलेली आहे. इथं आल्यानंतर त्याचा जो आनंद घेतला जाईल त्या आनंदाला खरंच साक्षात्कार जन जो प्रेक्षक वर्ग आहे तो उतरलेला आहे.
प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना या निमित्ताने एवढंच आवाहन करावं असं वाटतं की या पिंपरी पिंपरी चिंचवड भागामध्ये हे पहिल्यांदाच आलेलं आहे, तर याचा अवश्य आपण लाभ घ्यावा. आपल्या कुटुंबासहित, फॅमिलीसहित इथं येऊन त्याचा जर खरंच तुम्ही आनंद घेतला तर तुम्हाला खरंच चांगलं फिलिंग येईल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.